नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण अ, जळगाव जिल्ह्यामध्ये आलेलो आहे आणि मोसंबी बगीच्याची व्हिजिट, जसं की आपले शेतकरी आहेत आणि त्यांनी आपल्याला भरपूर दिवसापासून बोलवलं होतं आणि त्याच माध्यमातून जवळजवळ एक पाच सहा महिन्यापासून त्यांचा आग्रह होता की तुम्ही आमच्या शेतामध्ये येऊन जा आणि त्याचनुसार आज वेळ भेटला आपल्याला थोडासा. त्यांच्याकडं केळी पण आहे, त्यांच्याकडे मोसंबी आहे, मकाचं पीक आहे, परंतु मोसंबीमध्येच थोडीशी अडचण त्यांना येत होती, कारण मोसंबीचे बगीचे खूप कमी आहेत इकडं आणि त्याचमुळं आपण आज व्हिजिटला आलेलो आहे. प्रथम आपण अ, त्यांचा परिचय जाणून घेऊ. भाऊ, आपलं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव सचिन भगवान महाजन, राहणार नगर देवळा, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव.
अ, मित्रांनो, आज अ, आपण त्यांच्याकडे आलेलो आहे. एक हुशार शेतकरी, त्याचबरोबर अ, मोसंबी बगीचे कमी असताना सुद्धा या ठिकाणी त्यांनी एक हजार मोसंबीची लागवड केलेली आहे आणि ते जैविकमध्ये सुद्धा जास्तीत जास्त भर त्यांचा ऑर्गॅनिक शेती कशी केली पाहिजे, जेणेकरून अ, जमिनीचा पोत चांगला राहिला पाहिजे, त्याचबरोबर जीवाणूंची संख्या जमिनीमध्ये वाढली पाहिजे आणि आपण जे काय अन्नद्रव्य देतो तर त्याच्या माध्यमातून आपल्या झाडांना व्यवस्थित अन्नद्रव्याचा पुरवठा होऊन चांगल्यापैकी झाडं डेव्हलप झाले पाहिजे. तर त्याचा अनुभव त्यांचा जाणून घेऊ की ते नेमकं शेती कशी हँडल करतात आणि कशा पद्धतीनं शेतीमध्ये सगळं काम असतं. तर भाऊ, आपलं पहिलं नियोजन आपलं याचं सांगा की जसं आपण अं, रासायनिक खताचा खूप भडीमार करतो, तर त्याच माध्यमातून आपलं रासायनिक खतावर कसं नियंत्रण आहे आणि आप- आपण खत कशाप्रमाणे देतो झाडाला?
अं, तर स- पहिले माझं शिक्षण सांगून देतो. माझं शिक्षण बी एस सी बॉटनी झालं तर राष्ट्रीय विद्यालयाला, पण शेतीमध्ये प्रचंड आवड असल्यामुळे शेतीमध्ये उतरलो.
हम्म.
तर अं, आजकाल जे रासायनिक खत आहेत आणि बुरशीनाशक झाले, तुमचे फंगीसाइड, इन्सेक्टिसाइड झाले, त्याचा भडीमार वापर होतोय आणि त्याचा विपरीत परिणाम आपल्या जमिनीवर होतोय आणि त्याच कारणाने आपल्या जमिनीचा जो सेंद्रिय कर्ब आहे, सेंद्रिय पोत आहे, हा कमी होत चाललेला आहे. कमी होत चालल्यापेक्षा नाहीसा आहे आणि त्याच कारणाने आपल्याला जे येणारं जे उत्पन्न आहे आणि उत्पादन आहे आणि उत्पादनावरचा जो खर्च आहे तो वाढत चाललेला आहे.
बरोबर.
तर याच्या मागचं कारण आम्ही शोधता शोधता की आणि शेतीमध्ये उतरल्यानंतर शेती ही मायमाऊली आपल्याला बरंच काही शिकवून जाते. तर शिकवता शिकवता असं लक्षात आलं की अं, की आपण जे रासायनिक खत टाकतो ते झाड किती अपटेक करतं आणि आपण जे देतोय त्याच्यात आपल्याला किती फायदा होतोय.
बरोबर.
तर असा अभ्यास करता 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 जीवामृतची माहिती मिळाली. त्यानंतर आपल्या जमिनीमध्ये जे जीवाणू आहेत, शिक्षणामधून जर झालं होतं ॲझोटोबॅक्टर, ॲसिटोबॅक्टर, रायझोबियम, ॲझोस्पिरिलम हे जे नत्र स्थिरिंग करणारे जीवाणू आहेत. त्यानंतर पी एस बी आपला phosphorus solubilising bacteria, K M B, नंतर झिंकवाले सल्फर, आज त्याच्यानंतर आपल्या ट्रायकोडर्मा बुरशीनाशकवाले, सोडोमोनास, बिवेरिया, मेटारायझिम हे असे अनेक प्रकारचे जे जीवाणू आहेत ते आपल्या जमिनीमध्ये कार्य काय आहे आणि ते कसे कार्य करतात हे शोधून घेतलं. आणि मग हे शोधल्यानंतर हे आपल्या जमिनीत ऍक्टिव्ह कसे होता आणि यांचं काम कार्य कसं चालतं या माध्यमातून मग मी सेंद्रिय शेतीकडे वळालो.
अं, आता मला एक म्हणायचं की आपण अं, जो वापर करता, आता तुम्ही जसं नाव घेतलं ट्रायकोडर्मा असेल, सोडोमोनास असेल, तर हे स्लरी करता घरी किंवा कोणत्या कंपनीचं वापरता असं काही शेतकऱ्यांना सांगा, जेणेकरून त्यांना सुद्धा त्याचा फायदा.
हा.
तर पहिले मी आपलं आमच्या जवळचं एक निर्मल सीड्स होतं, निर्मल सीड्स त्यांच्यावर मी वापरत होतो, ट्रायकोडर्मा सुडोमोनास बायोसंजीवनी म्हणून त्यांचं येत होतं.
हम्म. हम्म.
त्यानंतर मी लॅब लाईफ टेक्नॉलॉजीचे जीवाणू आणले होते की त्यांचे सायकल जी ती एक वर्षापर्यंत आपण टिकू शकतो आणि एक वर्षापर्यंत आपण जे बॅक्टेरिया कॅप्सूल फॉर्म मध्ये आणल्यानंतर आर एन डी मेथडने ते तयार केलेले आहेत.
बरोबर. हम्म.
आर एन डी मेथड म्हणजे ते मायनस चाळीस डिग्री जाऊन त्यांना कॅप्सूल फॉर्म मध्ये उतरवण्यात येतं आणि मग ते आपण आपल्याकडे त्यांचं प्रिझर्व म्हणजे आणल्यानंतर त्यांना आपण मल्टिप्लाय करू शकतो.
हम्म. मल हा. बरोबर.
<clears throat>
तर आपल्या जमिनीमध्ये आपण रासायनिक खताला आपण जसं पर्याय म्हणून आपण सेंद्रियमध्ये कोणतं खत वापरतो किंवा कशा पद्धतीने खत तयार करतो?
रा रासायनिक खताचा पहिले डेपो लावला जातो.
हम्म.
आपलं सेंद्रिय खत शेणखत आणल्यानंतर शेणखताचा डेपो लावला जातो. त्यावर या सगळ्या प्रकारचे जीवाणू जे स्लरी आहेत त्यामध्ये जीव जीवामृत झालं, त्यानंतर आपलं ट्रायकोडर्मा झालं, सोडोमोनास झालं, एन पी के चे बॅक्टेरिया झालं, हे टाकण्यात येतं आणि कमीत कमी पंचेचाळीस ते साठ दिवस त्याला आपण पाणी मारून तसंच ठेवतो आणि त्यानंतर ते चांगलं कुजलेलं शेणखत हे आपलं आपल्या झाडांना देतो.
मित्रांनो, मोसंबी बाग पाचच वर्षाची आहे, परंतु झाडं एकमेकात घुसलेले आहेत, परंतु थोडंसं डेफिशियन्सी वाटली म्हणून आम्ही इथं आलेलो आहेत. तर अजून एक प्रश्न असा आहे की आपलं पाणी व्यवस्थापन एकदा सांगा शेतकऱ्यांना, पाणी व्यवस्थापन कसं असतं आणि त्याच्यामध्ये तुम्ही जे खताची मात्रा तर तुम्ही सांगितले, परंतु खताची मात्रा किती वेळेला देता आणि त्याच्यामध्ये काळी कचरा असेल, तुमचा ढेंचा असेल, ताग असेल, तर याचा वापर तुम्ही शेतामध्ये करता का?
हा, आच्छादन. हा, वर्षातून किमान एकदा तरी उडीद, मूग, ढेमसा किंवा सनई आम्ही पेरतो आणि ते माल हार्वेस्टिंग झाल्यानंतर पेरतो, म्हणजे जेणेकरून आपल्याला नंतर त्याची काळजी साफसफाईला कामात येतं.
बरोबर.
वर्षातून एकदा सण पेरला गेल्यानंतर तो तसाच जमिनीवर आच्छादन केलं जातं, नाहीतर त्याला रोटावेटर केलं जातं. आणि राहिलं रासायनिक खतचं, तर रासायनिक खत आम्ही भट्टी खात म्हणून देतो. भट्टी खात म्हणून भट्टी खात म्हणजे अशी प्रक्रिया असते की ते आपलं जे रासायनिक असतं ते बॉन्डिंग फॉर्मेशन मध्ये असतं, ते तयार करून आपल्याला दिलं गेलं असतं.
हम्म, बरोबर.
पण ते बॉन्ड तोड तोडून ज झाडांना रेडी फूड कसं देण्यात येईल, रेडी खा आपलं खाद्य ते आम्ही करून देतो.
हम्म, हम्म. बरोबर. जसं की मित्रांनो, आपण ज्या वेळेला शेणखतामध्ये रासायनिक खत मिक्स करतो, त्याच्यानंतर जैविक रासायनिक अभिक्रिया होते आणि अवेलेबल स्वरूप जे असतं तर ते झाडांना झटपट भेटण्यासाठी हे भट्टी लावतात त्याची, आणि त्याच्यानंतर झाडांना झटपट अन्नद्रव्य उपलब्ध होतात आणि त्याच्यानंतर झाड आपलं चांगल्या पद्धतीने चालत असतं. तर आज आम्ही इथं आलेलो तुमच्याकडे, आता तुम्हाला नेमकं आम्हाला बोलावं असं का वाटलं हा मग
नेमका गंमत अशी झाली की हा जो बगीचा आहे या बगीच्यामध्ये मला दोन अवॉर्ड मिळालेले आहेत, ते बी राज्यस्तरीयचे.
हम्म, हम्म, बरोबर बरोबर आहे.
कृषी अधिकारी या बगीचाला व्हिजिट देऊन गेलेले आहेत.
हम्म,
तर पाचोरा तालुक्यातून हा बगीचा तिसऱ्या वर्षी अठ्ठावीस टन, चौथ्या वर्षी सदतीस टनावर हा बगीचा गेलेला आहे आणि हे पाचवं वर्ष आहे.
हम्म, बरोबर.
पण कुठे ना कुठे मी चुकतोय हे गेल्या दोन वर्षापासून मला समजतंय आणि पोकळे साहेब यांची जवळपास दीड वर्षापासून माझी ओळख, त्या बाबतीत मी त्यांना गुरु सुद्धा मानलेलं आहे मोसंबीच्या बाबतीमध्ये, की शेतकऱ्यांना शेतकऱ्याच्या भाषेत सांगून आणि योग्य तो मार्ग त्यांनी मला दाखवलं आणि मी म्हणजे टायमावर टर्निंग पॉईंट घेतला बगी मोसंबीच्या बगीच्यामध्ये, कारण मी थोडं चुकलेलो आहे.
हम्म
तिसऱ्या वर्षी मी जास्त माल घेतला, चौथ्या वर्षी माल जास्त घेतला आणि त्या माल घ्यायच्या अनुषंगाने मी त्या मोसंबीला झाडांना थोडं दुर्लक्ष झालं, थोडं डिफिशियन्सी कळाली, पण ती डिफिशियन्सी नेमकी मी समजू नाही शकलो. त्या कारणाने मी म्हटलं आता गुरुशिवाय पर्याय नाहीये. <laughs>
बरोबर. मित्रांनो, जसं की त्यांच्या लक्षात आलं की आपली झाडं पिवळे पडतायत, कुठं कुठं काडीवर जात आहेत. या परिसरामध्ये एक जिज्ञासू व्यक्ती, एक कष्ट प्रामाणिकपणे कष्ट करणारा आणि ऑर्गॅनिक शेती आपण कशी केली पाहिजे हे लोकांना शिकवणारी व्यक्ती म्हणजे आज सचिन भाऊ महाजन आहेत आणि त्यांच्या माध्यमातून कितीतरी जण प्रेरणा घेतात. परंतु इथं आपल्याला कुठंतरी जर आपली जर चूक होत असेल, गडीभर प्रत्येक जण माणूस आणि प्रत्येकाकडून चुकी होत असते आणि काय चुकतं हे जर आपल्या लक्षात नाही आलं तर निश्चितच आपण दुसऱ्याला आपलं दुःख सांगणं गरजेचं आहे आणि तेव्हाच त्याच्यावरती सोल्युशन भेटतं. जसं की दुःख येशीवर टांगल्याशिवाय त्याच्यावर पर्याय निघत नाही. त्याच हिशोबाने त्यांनी आम्हाला बोलवलं. जसे की आमचे दीड वर्षापासून संबंधित आणि संपर्क चालू आहे, त्या माध्यमातून आज आपण बगीच्यावरती आलो. थोडंफार डिफिशियन्सी दिसते झाडावरती काडी वगैरे, कारण कमी वयामध्ये जास्त माल घेतल्यामुळे सुद्धा हा प्रॉब्लेम झाडावरती थोडासा आलेला आहे आणि थोडीशी सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता या झाडांना पडते. डिंक्या रोगाचा सुद्धा प्रादुर्भाव प्रत्येक बगीच्यामध्ये पाहायला भेटतो. या बगीच्यावरती पण थोडा आहे, झाडं सुधारायला काही जड नाही, परंतु काही थोडीशी कामं केल्याच नंतर हा बगीचा पुन्हा पूर्ववत जशाल तसा होईल आणि झाडाची तब्येत पाहता एकदम जबरदस्त आहे, काही अडचण नाही झाडाला. परंतु आम्ही इतक्या लांब आलो, जवळजवळ दोनशे किलोमीटरचं अंतर पार करून आज सचिन भाऊसाठी भेटायला आलेलो आहे. कारण ऑर्गॅनिक शेती कशी केली पाहिजे, ऑर्गॅनिक शेती करताना कोणती काळजी घेतली पाहिजे आणि त्याचबरोबर आपण कोणते जीवाणू कोणत्या टायमाला दिले पाहिजे हे आपण सर्व जाणून घेतलं. परंतु तुम्हाला जर काही याच्याबद्दल शंका असेल की आपण कशा पद्धतीने जीवाणू सोडले पाहिजे, कोणते जीवाणू आपल्या जमिनीमध्ये कोणत्या टायमाला जाणं गरजेचं आहे आणि ऑर्गॅनिक शेती कशी केली पाहिजे, तर सचिन भाऊकडून तुम्ही जाणून घेऊ शकता त्यांचा मोबाईल नंबर. आणि अजून एक गोष्ट की शेतकऱ्यांना तुम्ही ऑर्गॅनिक शेतीबद्दल काय संदेश द्याल आणि त्याचबरोबर तुमचा मोबाईल नंबर सुद्धा शेतकऱ्यांना द्या.
हा, शेतकऱ्यांबद्दल एकच सांगू इच्छितो की सर्वात प्रथम तुम्ही तुमच्या जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढवा आणि सेंद्रिय कर्ब हा निसर्गाने दिलेला फुकटात आपल्याला एक परिस आहे.
हम्म, हम्म,
सेंद्रिय कर्ब हा शेतकऱ्यांना समजत नाहीये. सेंद्रिय कर्ब म्हणजे तुमच्या जवळ असलेला काडी कचरा, तो जरी तुम्ही जमिनीवर आच्छादन केलं किंवा तो तुम्ही तिथे पुन्हा पुन्हा रिसायकल पद्धतीने तो तिथे रोटावेटरने किंवा नांगरणे जर दाबत राहिले तर एक दोन वर्षात तुमचा जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढला म्हणजे वाढला.
हम्म,
जोपर्यंत तुमचा सेंद्रिय कर्ब वाढत नाही तोपर्यंत कुठलीही बॅक्टेरियाची कॉलनी वाढणार नाही.
हा, तर श- शेतकऱ्यांना सर्वात पहिले मी एकच सांगू इच्छितो की तुमचा सेंद्रिय खतावर तुम्ही काम करणं चालू करा आणि काडी कचरा तुम्ही तुमच्या जमिनीत दा- दाबत राहा. हा, मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस पस्तीस अडतीस बारा.
आपला मोबाईल नंबर. मित्रांनो, अशा पद्धतीने जर आपण शेती केली, ऑरगॅनिक शेती प्लस जैविक शेती आणि त्याचबरोबर चाळीस वीस चाळीस आपण नेहमी बोलत असतो, तशा पद्धतीने जर आपण फॉर्म्युला वापरला तर निश्चितच आपल्या जमिनीमध्ये ऑर्गॅनिक कार्बन त्याचबरोबर जीवाणूंची कमतरता पडणार नाही आणि रासायनिकच्या पद्धतीने आपलं उत्पन्न सुद्धा घटणार नाही. तर अशा पद्धतीने जर आपण शेती केली तर आपली जमीन चांगली राहील, आपलं उत्पन्नही चांगलं राहील आणि त्याचबरोबर कुठल्याही प्रकारची समस्या आपल्याला या ठिकाणी येणार नाही. मित्रांनो, आपल्याला जर काही समस्या असतील तर तुम्ही मला फोन करू शकता, सचिन भाऊ फोन करू शकता. त्याचबरोबर व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल आपल्या मनापासून खूप खूप आभार. धन्यवाद सचिन.
धन्यवाद, धन्यवाद.